हा व्हिडिओ गरिबांसाठी नाही आहे. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना गरीब राहायचे नाही आहे. कारण श्रीमंत लोक पैसे ठेवत नाही, पैसे पार्क करतात. तुमच्याकडे बँकेत ₹50,000 पडून आहेत, पण एक प्रश्न आहे, हे पैसे दररोज मरत आहेत का? आज मी तुम्हाला असा एक फायनान्शियल ट्रूथ सांगणार आहे जो बँक सांगत नाही, जो FD जाहिरातीत दिसत नाही. पण जर तुम्ही समजले नाही तर तुमचे पैसे तुम्हाला धोका देतील. हा व्हिडिओ आहे लिक्विड फंड्सच्या बाबत. थांबा, हा व्हिडिओ liquid funds म्हणजे काय इतकाच नाही. हा आहे तुम्ही पैसे कसे बघता आणि याचा भ्रम तोडणारा व्हिडिओ. तुम्हाला असं वाटतं का की Savings Account safe आहे, FD smarter आहे आणि म्युच्युअल फंड रिस्की आहे? जर उत्तर हो असेल तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतःला मूर्ख म्हणाल. आज आपण पाहणार आहोत liquid funds हे ना सेव्हिंग आहे ना FD आहे, ते एक वेगळं खेळ आहे. एक स्टोरीवरून सांगतो. समजा राहुल नावाचा एक मुलगा IT मध्ये काम करतो. दर महिन्याला पगार येतो, खर्च होतो आणि ₹1 लाख सेव्हिंग अकाउंटमध्ये पडून राहतात. बँक म्हणते, सर, सेफ आहे, एनी टाइम विड्रॉ करा. पण राहुलला माहीत नाही महागाई 6 ते 6.5%ने वाढत आहे आणि बँक देत आहे फक्त 3%. म्हणजे राहुल रोज पैसे गमवत आहे. आणि इथेच लिक्विड फंड्सची एंट्री होते. नंबर 1, liquid funds म्हणजे काय नाही. सर्वात आधी एक भ्रम तोडूया. liquid funds म्हणजे स्टॉक मार्केट नाही, liquid funds म्हणजे शेअर ट्रेडिंग नाही आणि liquid funds म्हणजे FDच्या क्लोन नाही. तर मग काय आहे? लिक्विड फंड म्हणजे म्युच्युअल फंड आहेत जे फक्त short term high quality debt इन्स्ट्रुमेंटमध्ये पैसे गुंतवतात. आणि इथेच आपला पहिला ट्विस्ट येतो. म्युच्युअल फंड असूनही यात व्हॉलेटिलिटी झिरो असते. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. कल्पना करा, तुमचे पैसे एका लॉकरमध्ये नाही, ते एका हाय स्पीड पार्किंग लॉटमध्ये आहेत. आता समजा गाड्या म्हणजे तुमचे पैसे. ते रोज येतात, 1 ते 7 दिवस राहतात आणि लगेच बाहेर जातात. लिक्विड फंड पण तसंच आहे. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज येतात, RBI approve instrument येतात आणि टॉप कंपन्या शॉर्ट टर्म लोन्स घेतात आणि मग पैसे वापस करतात. म्हणजे रिस्क कुठं आहे? आहे, पण फार थोडाच. पेन पॉईंट नंबर 1, सेव्हिंग अकाउंटचा खरा धोका. Savings Account सुरक्षित आहे हा सगळ्यात मोठा भ्रम आहे, कारण इन्फ्लेशन तुमचे पैसे हळूहळू खात आहे. बँक इंटरेस्ट टॅक्स नंतर अजूनही कमी होत आहे आणि रिअल रिटर्न निगेटिव्हच येते. तुम्ही पैसे गमावत आहात, पण तुम्हाला दुखत नाही आहे म्हणून तुम्हाला कळत नाही आहे. पेन पॉईंट नंबर 2, FDचा इल्युजन. FD म्हणजे डिसिप्लिन होय, पण फ्लेक्सिबिलिटी नाही. प्रीमॅच्युअर ब्रेक पेनल्टी लागते इंटरेस्ट टॅक्स स्लॅबनुसार. इमर्जन्सीमध्ये लिक्विडिटी इश्यू होते तर त्यावर सुद्धा पेनल्टी लागते. FD तुम्हाला सुरक्षित वाटते, पण लिक्विड फंड जास्त लिक्विड आहे. लिक्विड फंडमध्ये T+1 day मध्ये पैसे मिळतात. Pain point number 3, mutual fund risky असतात. हा डर तुमच्या डोक्यात कोणी टाकला?
News, relatives, WhatsApp university. सगळे म्युच्युअल फंड सारखे नसतात. लिक्विड फंडमध्ये no equity exposure, no long term lock in, no roller coaster returns. Risk आहे, पण कॅल्क्युलेटेड आणि कंट्रोल्ड. तर आता सोल्युशन्सवर बोलूया. लिक्विड फंड कसे काम करतात? लिक्विड फंड काय देतात तुम्हाला माहीत आहे का? सेव्हिंगपेक्षा बेटर रिटर्न्स, FDपेक्षा जास्त फ्लेक्सिबिलिटी, इमर्जन्सी फंडसाठी परफेक्ट पार्किंग आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इन्व्हेस्टमेंट नाही, हे कॅश मॅनेजमेंट टूल आहे जे श्रीमंत लोक आधीपासूनच वापरतात. लिक्विड फंड कोणासाठी नाही? हा भाग लक्ष देऊन ऐका. लिक्विड फंड सगळ्यांसाठीच नाही आहे. ज्यांना एक दिवसात पैसे हवे आहेत, ज्यांच्याकडे झिरो रिस्क टॉलरन्स आहे, ज्यांना टॅक्स प्लॅनिंग कळत नाही. जर तुम्ही इमर्जन्सी फंड बिल्ड करत असाल तर हे फंड तुमच्यासाठी आहे. जर शॉर्ट टर्म सरप्लस आहे तर या फंडमध्ये तुम्ही पैसे टाकू शकता. सॅलरी आणि एक्सपेन्सेसमध्ये गॅप आहे तरच लिक्विड फंड अर्थपूर्ण आहे. तर एक रियालिटी चेक पाहूया. रिटर्न्सबद्दल सत्य जे कोणीही सांगत नाही. लिक्विड फंड्स तुम्हाला श्रीमंत बनवणार नाही. त्यांचे एक्सपेक्टेड रिटर्न्स 5 ते 7% आहेत मार्केट कंडिशननुसार, पण तुम्हाला ते गरीब होण्यापासून वाचवतात. कधी कधी तेच जास्त महत्त्वाचे असते. तर आता खरी लढाई कुठे आहे? ही लढाई liquid funds versus FDची नाही. ही लढाई आहे पॅसिव्ह इन्कम वर्सेस इंटेलिजंट मनीची. जे पैसे काम करत नाही ते हळूहळू मरतात. इन कन्क्लुजन, राहुलने काय केले? त्याने 6 महिन्यांचे इमर्जन्सी फंड लिक्विड फंडमध्ये ठेवले. सेव्हिंग अकाउंट फक्त एक्सपेन्सेससाठी वापरला, पण FD फक्त लॉंग टर्म गोलसाठी ठेवली. आज राहुल रिच नाही, पण तो फायनान्शियली जागा आहे आणि तेच पहिलं पाऊल आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.